कळवण शहरात भारतीय संविधान गौरव दिन उत्साहात साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचकडून रॅलीद्वारे जनजागृती. कळवण शहरात 75वा भारतीय संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येऊन रॅलीद्वारे जनजागृती करण्यात आली. कळवण तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच यांच्या माध्यमातून तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले नंबर 1 व कळवण नर्सिंग स्कूल यांच्या सहकार्याने आज 26 नोव्हेंबर रोजी कळवण शहरातून भव्य रॅली काढण्यात येऊन ठिकठिकाणी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून संविधान गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. रॅलीच्या सुरुवातीला शिवस्मारक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचकडून पूजन करण्यात आले. तत्पूर्वी कळवण नगरपंचायतचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, शिवस्मारक समितीचे संस्थापक भूषण पगार यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून संविधान गौरव दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कळवण तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचचे सदस्य, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले नंबर 1 व कळवण नर्सिंग स्कूलचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याप्रसंगी संविधान दिन चिरायू हो, संविधान दिनाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात येऊन ठिकठिकाणी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. संविधान rally main road, bus stand, भाजी मंडी, गांधी चौक मार्गे आणून कळवण नगरपंचायत येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी नगरपंचायतचे मुख्याधिकारी नागेश येवले तसेच ॲडव्होकेट अविनाश जोंधळे यांनी संविधानाबाबत विद्यार्थ्यांना माहिती सांगत महत्त्व पटवून दिले. याप्रसंगी कळवण नर्सिंग स्कूलच्या वैभव शेवाळे, ऋषिकेश मोरे, विशाल बागुल, पल्लवी देवरे, शोभा पवार, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक बापूसाहेब पगार, उपशिक्षक मोरे, वाघ, प्रतिभा पगार, सुनंदा सोनवणे, ज्योतिमाला देशमुख, त्रिवेणी घरटे, सुवर्णा गायकवाड आदींसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचचे सदस्य यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला संविधानाची फ्रेम भेट देण्यात येऊन राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी तालुका कळवण प्रतिनिधी भगवान खरे, कळवण.